नमस्कार, Pallavi's creationमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मऊ लुसलुशीत अशी घडीची चपाती पाहणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता चपाती आपली किती काटोकाट टंब फुगलेली आहे आणि किती छान अशा लेयर्स पडलेल्या आहेत. चपाती लाटत असताना चपाती कशी फिरवावी किंवा चपाती अशी टंब फुगली जात नाही, कडक होते, कणिक सैलसर जास्त होते, चपाती व्यवस्थित लाटता येत नाही, तर त्यासाठी इथे मी खूप अशा टिप्स आणि ट्रिक्स दिलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे पहा, छान अशा मऊ लुसलुशीत आपल्या चपात्या बनवून तयार आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर कणिक मळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मी असं कपाने मापून घेत आहे, त्यामुळे काय होतं चपात्या आपल्या अशा जास्तही होत नाहीत आणि कमी होत नाहीत. तर एका कपामध्ये माझ्या मीडियम साईजच्या 3 चपात्या होतात. तर इथे मला 7 चपात्या करायच्या आहेत, तर 2 कप आणि वर थोडंसं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे कोणतीही वाटी अशी सेट करून घेऊ शकता. आणि आता वरून चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि कणिक मळत असताना आपल्याला असं जास्त पसरट भांडं घ्यायचं नाही, थोडंसं असं खोलगट भांडं घ्यायचं आहे. त्यामुळे कणिक अशी व्यवस्थित आपल्याला मळता येते आणि व्यवस्थित अशी आपल्याला चुरताही येते. हे पहा, या पद्धतीने जास्त अशी जोर देऊन आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. हे पहा, पाणी एकदम नाही टाकायचं. पाणी जर एकदम टाकलं तर नंतर आपले पीठ जास्त असं सैलसर बनलं जातं आणि चपाती आपल्याला अशी व्यवस्थित लाटता येणार नाही. हे पहा, सुरुवातीला थोडंसं असं घट्टसर करायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ सैलसर करून घ्यायचं आहे. हे पहा, मी थोडंसं असं घट्टसर मळून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून असं चुरून घ्यायचं आहे. त्यामुळे चपाती छान अशी आपली मऊ लुसलुशीत बनली जाते आणि चपाती आपली जास्त वेळ अशी मऊसूत राहते. हे पहा, कणिक आपण छान अशी चुरून मऊसूत मळून घेतलेली आहे आणि आता वरून हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि सर्व बाजूनी असं कणकीला लावून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनटं कणिक छान अशी भिजवून घ्यायची आहे. हे पहा, त्यामुळेच आपली चपाती जास्त वेळ अशी मऊसूत राहते. तर हे पहा, 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि कणिक आपली छान अशी मऊसूत भिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती मऊसूत झालेली आहे. आणि आता थोडीशी चुरून घ्यायची आहे. हे पहा, थोडासा असा जोर द्यायचा आणि छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. तुम्हाला जवळूनही दावते किती अशी मऊसूत आपली कणिक मळून तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहेत. हे पहा, घडीची चपाती लाटत असताना गोळे थोडेसे असे मोठे करून घ्यायचे आहेत. हे पहा, जास्त असं बारीक करायचे नाही आहेत, थोडेसे असे मोठे करायचे आहेत. तर हे पहा, पीठ आपण मापून घेतल्यामुळे तुम्ही पाहू शकता 7 गोळे आपले तयार झालेले आहेत. चपाती आपल्या जास्तही होत नाहीत आणि कमी होत नाहीत. तर सर्व गोळे आपण एकदम करून घेतलेले आहेत आणि आता लाटून घेऊयात. तर सुरुवातीला पिठामध्ये गोळा असा बुडवून थोडीशी आपल्याला पारी अशी लाटून घ्यायची आहे आणि आतमध्ये भरपूर असं तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आणि पीठही लावून घ्यायचं आहे, सर्व बाजूने असं पीठ लावून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने.
आणि वरच्या साईडला सुद्धा आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे आणि पीठही लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, चपाती आपली काटोकाट टंब फुगली जाते आणि सर्व कडा असे आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि आता थोडंसं पीठ लावून चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. डावीकडून उजवीकडे अशी चपाती फिरवून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने थोडं थोडं पीठ लावूनच आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आणि चपाती लाटत असताना जास्त असा जोर द्यायचा नाही, नाहीतर काय होतं, चपाती आपली व्यवस्थित फुगली जात नाही आणि जास्त अशी कडकही बनली जाते आणि मध्ये पातळ होते आणि कडा जाड राहतात. तर आपल्याला कडा अगोदर अशा लाटून घ्यायच्या आहेत आणि चपाती आपोआप लाटली जाते. कडा जर लाटल्या तर सर्व बाजूने अशी चपाती व्यवस्थित गोल होते. तर हे पहा, आणि दुसरी चपाती तुम्हाला लाटून दावते. त्याच पद्धतीने तेल लावून घ्यायचं आणि लाटून घ्यायची आपल्याला. जर तुम्हाला चपाती अशी लाटत असताना भाजता येत असेल तर तुम्ही तशीही भाजू शकता, पण काय होतं, नवशिक्यांसाठी असं लाटताना चपाती भाजता येत नाही. तर काय करायचं, 2 ते 3 चपात्या अशा लाटून घ्यायच्या आणि नंतर तुम्ही भाजू शकता किंवा सर्व गोळ्यांना असे आतमधून पीठ लावून घ्यायचं आणि तेलही लावून घ्यायचं आणि हे पहा या पद्धतीने असं करून ठेवायचं आहे आणि पटपट आपल्याला चपाती लाटता येते. तर दुसरी चपाती तुम्हाला त्याच पद्धतीने मी लाटून दावलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी पटपट आपल्या चपात्या लाटून तयार होतात. अगदी आपण भाजत असताना लगेचच आपली चपाती लाटून तयार होते. फक्त अगोदर असं आतमधून पीठ आणि तेल लावून ठेवायचं आहे आणि सर्व बाजूने आपल्याला चपाती व्यवस्थित अशी फिरवून घ्यायची आहे. हे पहा, छान अशी गोलाकारामध्ये आपली चपाती बनवून तयार होते.
कडा जर आपण व्यवस्थित लाटल्या तर काय होतं, चपाती आपली काटोकाट टंब फुगली जाते. आणि याच पद्धतीने आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या आहेत आणि आता आपण भाजून घेऊया. तर मी अगोदरच तवा गरम करायला ठेवलेला होता आणि सुरुवातीला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता चपाती टाकून घेऊयात. हे पहा, सुरुवातीला थोड्या वेळ असं 1 मिनिटभर चपाती शेकून घ्यायची आहे, लगेचच पलटी करायची नाही आहे. आणि नंतर उलट पालट करून आपल्याला अशी भाजून घ्यायची आहे, पलटी करायची आहे. आणि गॅस आपल्याला मिडियम टू हाय फ्लेम ठेवायचा आहे. जास्त असा बारीकही करायचं नाही किंवा जास्त असा फुलही करायचं नाही. जास्त बारीक गॅसवर जर चपाती भाजली तर जास्त अशी कडक होते आणि फुल गॅसवर जर भाजली तर चपाती आतून व्यवस्थित भाजली जात नाही. तर हे पहा, आणि चपाती आपल्याला लगेचच पलटी करायची आहे, जास्त वेळ एका बाजूला अशी ठेवायची नाही, नाहीतर कडक होते. पहा, आणि तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त तुम्ही लावू शकता. आता मी वरून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता चपाती आपल्याला सर्व बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हे पहा, आणि चपाती जर अशी फुगली तर कुठून थोडीशी वाफ जातेच. हे पहा, कडा अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत पलटी करून या पद्धतीने. दोन्ही बाजूने आपल्याला अशी चपाती भाजून घ्यायची आहे.
आणि आता आपल्याला एका जाळीवर अशी काढून घ्यायची आहे, त्यामुळे खाली अशी चपातीला असं पाणी सुटलं जात नाही आणि चपाती आपल्या अशा ओल्या होत नाही. तर आता दुसरी चपाती टाकताना आपल्याला तेल टाकायची गरज नाही. आणि हे पहा, याच पद्धतीने आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. पलटी करून घेऊयात. हे पहा, अगदी आपल्या चपात्या काठोकाठ टंब फुगल्या जातात आणि घडीची चपातीच जास्त वेळ अशी मऊसूत राहते. रोज आपण अशा घडीच्या चपात्याच करायच्या आहेत. चपात्या तर सर्वांनाच करता येतात, अशी काही नवीन रेसिपी नाही, पण नवशिक्यांसाठी काय होतं, चपात्या अशी व्यवस्थित लाटता येत नाही, जास्त जाड होते किंवा जास्त अशी पातळ होते, भाजताना काय होतं जास्त अशी कडक होते. तर त्यांच्यासाठी इथे मी खूप अशा टिप्स दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, सर्वांनीच पाहिला तरी चालेल. तर हे पहा, याच पद्धतीने आता आपण सर्व चपात्या भाजून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता चपात्या आपल्या किती अशा काठोकाठ टंब फुगलेल्या आहेत. हे पहा, ही चपाती अजून थंड झाल्यानंतर छान अशी जास्त वेळ मऊसूत राहते. हे पहा, अगदी खरपूस कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आणि आता तुम्हाला सर्व चपात्या दावते. असं नाही की एक चपाती फुगली आहे आणि दुसऱ्या चपात्या फुगलेल्या नाहीत, तर तुम्हाला सर्व चपात्या दावते. हे पहा, किती काठोकाठ टंब फुगलेल्या आहेत आणि हीच चपाती जास्त वेळ अशी मऊसूत राहते. हे पहा, अगदी सर्व चपात्या आपल्या फुगलेल्या आहेत. हे पहा, तर मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.